सातपूर शहरातील सामाजिक, धार्मिक आणि लोकसंग्रहाच्या कामातून स्वतंत्र ओळख निर्माण करणाऱ्या माया निवृत्ती काळे यांनी गुरुवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून सातपूरच्या राजकारणात मोठी खळबळ निर्माण केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सर्व जाती, धर्मीय, पंथीय, त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांशी आपुलकीचे नाते जपणाऱ्या मायाताई काळे सातपूरमध्ये एक लोकसंग्रही, दानशूर आणि प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातात. त्यांच्या सामाजिक कार्याची पायाभरणी त्यांच्या वडिलांकडून, माजी नगरपालिका सदस्य दिवंगत निवृत्ती शेटकाळे यांच्याकडून मिळाली. धार्मिक कार्यक्रम, गौरी गणपती, नवरात्रोत्सव, दिंडी, हनुमान जयंती, शालेय क्रीडा महोत्सव अशा असंख्य उपक्रमांना त्या नेहमीच उदारपणे सहकार्य करत आल्या आहेत. अलीकडेच सातपूर गावातील श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तब्बल 11 लाखांचा निधी उपलब्ध करून देत त्यांनी पुन्हा एकदा आपल्या दानशूर वृत्तीची प्रचिती दिली होती. त्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचा सन्मान केला. काही दिवसांपूर्वीच मायाताई काळे यांची सातपूर ब्लॉक काँग्रेस अध्यक्षा म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत सातपूरमध्ये बैठकीही घेतल्या होत्या. परंतु गुरुवारी सायंकाळी त्यांनी अचानक भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं सातपूरमध्ये राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. मनपा निवडणूक प्रमुख आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते महेश हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेवक राकेश दोंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत माया काळे यांनी गुरुवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असल्यानं सातपूरच्या प्रभाग 11 मधून निवडणूक समीकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झाला. गुरुवारी सातपूर गावातील श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार भूमिपूजन कार्यक्रमात माया काळे, आमदार सीमा हिरे, महेश हिरे एकत्र दिसले होते. त्यानंतर लगेचच झालेला हा प्रवेश राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. माया काळे यांच्यासह जयश्री निवृत्ती काळे, तेजस बर्वे, करण गांगुर्डे, बाळा काळे, गणेश काळे, भास्कर टेकाळे, सोनू काळे, निकेत काळे, संकेत काळे, नितीन रोकडे या अनेक कार्यकर्त्यांनीही भाजपात प्रवेश केला असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी माया काळे यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून सातपूरमधील राजकीय वातावरण अधिकच आता तापलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.